महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. दिपकआबा साळुंखे पाटील पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर. सांगोला विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी पुन्हा स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत जावे यासाठी आता दीपक आबा प्रेमी कार्यकर्त्यांनी आग्रह धरलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार असूनही महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी आपली फसवणूक केली, त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत आपला पराभव झाला. त्यामुळे आपण आता महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात न थांबता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा सक्रिय व्हावे अशी आग्रही मागणी डॉक्टर राज मिसाळ यांनी केली आहे. पराभवाचं चिंतन करण्यासाठी नुकत्याच सांगोला येथे आयोजित केलेल्या बैठकीत सांगोला विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी दिपकआबा साळुंखे पाटील यांनी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सक्रिय व्हावे असा आग्रह केला. बैठकीत ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील, RD Pawar, Piyush Salunkhe, Shivaji Wankar, Shivaji Kolekar, Raj Misal, Sambhaji Harihar, Ajit Devkate, Nitin Randive, Vijay Ingawale, Bharat Nagne, Rafiq Kazi, प्राध्यापक अनिल नवत्रे आदींसह प्रमुख कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी आपल्याला फसवणाऱ्या महाविकास आघाडीतून बाहेर पडावे असा आग्रह धरला. या चिंतन बैठकीत दीपक आबांनी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आणि भूमिकेचा आदर करूनच पुढील राजकीय भूमिका ठरविणार असल्याचं सांगितल्यानं दीपक आबा पुन्हा स्वगृही परतणार असल्याचं या बैठकीतून संकेत मिळाले आहेत.